रामकृष्ण हरी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. कशात आपण सर्वजण मजेत असाल, भगवंताच्या भजनात तल्लीन असाल अशी अपेक्षा करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. दत्त भक्तांसाठी एक महत्वाचा विषय घेऊन मी आपल्या समोर आलेली आहे आणि अतिशय सुंदर हा विषय आहे, कारण जो दत्तप्रभूंचं नामस्मरण करतो किंवा अन्य कुठल्याही देवाचं भजन करतो त्या व्यक्तीचा, त्या साधकाचा इतरांच्या जीवनावर कुठल्या प्रकारचा परिणाम होतो याविषयी अगदी थोडक्यात माहिती मी आपल्याला या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ नक्कीच आणि नक्कीच शेवटपर्यंत पहा. तर बघा, जो आमच्या दत्तप्रभूंचं भजन करेल, नामस्मरण करेल, तर त्याच्या भोवती एक वलय निर्माण होत असतं. तर ते वलय कसलं असतं, तर दत्तप्रभूंच्या कृपेचं वलय असतं. दत्तप्रभूंचा आशीर्वाद त्या साधकाच्या पाठीशी असतो आणि त्या आशीर्वादाचा उपयोग तो साधक इतरांच्या कल्याणासाठी सुद्धा करू शकतो. भगवंताचे भक्त आपल्या जीवनामध्ये जी साधना करतात आणि त्यातून भगवंताला प्रसन्न करून घेतात, म्हणजेच त्यांची साधना भगवंतापर्यंत जाऊन पोहोचलेली असेल तर ते साधक, ते भक्त इतरांसाठी अगदी भगवंताकडे नाही का याचना करू शकतात. तर कोणती याचना करू शकतात? एखाद्या साधकाला जर त्याच्याकडे एखादा दुःखित व्यक्ती आला, पीडित व्यक्ती आला, तर त्याचं दुःख दूर करण्याचं सामर्थ्य दत्तगुरूंच्या भक्तामध्ये आहे. किंवा कुठल्याही तुम्ही देवतेची भक्ती करत असाल तर त्या व्यक्तीमध्ये ती शक्ती येते नाही का, भगवंताच्या कृपेचा आशीर्वाद त्याला प्राप्त होतो आणि तो साधक इतरांच्या जीवनातील दुःख दूर करू शकतो. म्हणून अनेक संतांनी आमच्यासारख्याच्या जीवनातील म्हणजे सामान्य व्यक्तीच्या जीवनातील दुःख दूर केलेलं आहे. म्हणून आपण डायरेक्ट देवाकडे जाऊ शकत नाही, तर देवाचे जे भक्त आहेत रात्रंदिवस नाही का, नकळे की दिवस राती अखंड लागलीशे ज्योती, आनंद धारेच्या गती वर्णुमी किती तया सुखा, पांडुरंग ध्यानी पांडुरंग मणी, जागृती स्वप्नी पांडुरंग नाही का, ज्यांचा दिन रजनी हाची धंदा गोविंदाचे पोवाडे नाही का, रात्रंदिवस जे भगवंताचं भजन करतात अशा संतांकडे आम्हाला अगोदर जायला लागतं नाही का. भगवंताने सुद्धा सांगितलंय नाही का, मीच देव आहे आणि मीच संत आहे, पण तुम्हाला जर माझ्याकडे यायचं असेल तर काय करावं लागेल, अगोदर संतांकडे जावं लागेल नाही का. का तर संत आपल्याला सन्मार्ग दाखवतात आणि भक्तीचा मार्ग कुणाकडून प्राप्त होत असेल तर तो संतांकडून. म्हणून अगोदर संतांकडे जावं लागतं. का त्यांनी देवाला आपलंसं केलेलं असतं, त्यांच्याकडे देव असतो, नव्हे नव्हे त्यांचं देव ऐकतो. म्हणून अशांची सेवा जर आपण केली तर आपल्याही जीवनामध्ये फायदा होतो. जो भगवत भक्त आहे त्याची साधना एवढी अफाट असते की इतरांना मोक्ष देण्याची सुद्धा त्याची तयारी असते. तुम्ही म्हणाल कसं काय, तर एक सुंदर उदाहरण तुमच्यापुढे मी सांगते. एका गावामध्ये दोघं बहीण भाऊ होते. आई वडील लहानपणापासून त्यांना शिकवत होते की भगवंताचं भजन करावं. दोघेही मोठे झाले, भगवंताचं भजन करत करत मोठे झाले, दोघांची लग्न झाली. आणि ज्यावेळी ती मुलगी माहेरी गेली त्यावेळी अगदी थोड्याच, अगदी अल्प काळामध्ये तिच्या पतीला असाध्य रोगाने गाठलं आणि तिचे पती त्या रोगामध्ये आता त्यांचा क्षणाचाही भरोसा नाही असं झालं. म्हणजेच काय, तर त्यांचे अंतिम क्षण आले. सगळे काही प्रयत्न केले पण प्रयत्न काही फळाला आले नाही. मग बहीण तर भगवंताची भक्त होतीच होती, पण तिला माहीत होतं की माझ्या दादाने भगवंताची निस्वार्थ भावनेने सेवा केलेली आहे. आणि लागलीच बहीण आपल्या माहेरी आली आणि आपल्या दादाला विनू लागली की दादा, आजपर्यंत तू भजन केलं पण देवाला काहीच मागितलं नाहीस, मग आज तुझे जे मेहुणे आहेत नाही का, माझे जे पती आहेत, माझं सौभाग्य धोक्यामध्ये आहे, दादा भगवंताला विनंती कर नाही का, आत्ताशी लग्न झालेलं आहे, मी कशी जगू यांच्याशिवाय, तर माझे पती मला हवे आहेत आणि आता ते मरणासन्न अवस्थेला जाऊन पोहोचलेले आहेत, तर आता काय करावं हे मला कळत नाही नाही का. सगळीकडे नेलेलं आहे पण सर्वांनी सांगितलं की आता यांचं आयुष्य संपत आलेलं आहे, तर काय केलं पाहिजे मला काही सुचत नाही, तू भगवंताला विनंती कर आणि काहीही करून माझ्या पतीवरचं एवढं जे मरणाचं संकट आहे ते काय कर तर दूर कर. भावाने सांगितलं, ताई असं मरण कुणाचं दूर करता येत नसतं नाही का, कारण मरण जेव्हा आपण जन्माला आलो तेव्हाच ठरलेलं असतं. तिने सांगितलं मला बाकीचं काही माहीत नाही, तू भगवंताचा एवढा मोठा भक्त आहेस, रात्रंदिवस त्याचं चिंतन केलंय, देव नक्कीच तुझं ऐकेल. आणि त्या भावाला बहिणीने आपल्या घरी आणलं, आपल्या गावी आणलं, पाहिलं तर आपले जे मेहुणे आहेत नाही का, अगदी डोळे खोल खोल गेलेले आहेत, शरीर अगदी कृश झालेलं आहे, जागेवरून उठता येत नाही, असाध्य रोग त्यांना झालेला आहे, सर्व काही दवाखाने वगैरे करून झालेलं होतं नाही का. आता शेवटचा उपाय हा बहिणीने केलेला होता. मग त्या दत्त भक्ताने आपल्या मेहुण्याचं मस्तक आपल्या मांडीवरती घेतलं, डोळे मिटले आणि भगवंताचा धावा सुरू केला. तसेच त्याची बहीण आपल्या पतीच्या पायाजवळ बसली, नामस्मरण करू लागली, तिचेही डोळे मिटलेले होते. आणि थोड्याच वेळाने दोघांना एकच दृष्टांत जणू काही भगवंताने दिलेला आहे. त्या तिच्या पतीला घेऊन जाण्यासाठी यमदूत आलेले आहेत आणि यमदूतांनी बघितलं याला आता घेऊन जायचं आहे, याचा प्राण आपल्याला न्यायचा आहे, पण एका भक्ताच्या मांडीवरती याचं मस्तक आहे आणि याला वाचवण्याची तयारी या दत्त भक्ताची आहे, या भगवंताच्या भक्ताची आहे, मग आता याला आम्ही घेऊन जाऊ शकत नाही. असे ते यमदूत एकमेकांना बोलू लागले की बाबा याला घेण्यासाठी आपल्याला यमराजाने पाठवलं, पण हा एका भक्ताच्या मांडीवरती आहे, मग याचा आत्मा कसा घेऊन जाणार आपण?
नाही घेऊन जाऊ शकत. असे जेव्हा ते एकमेकाला बोलत होते त्याच वेळी त्या महिलेच्या पतीचं जणू काही आत्मा बाहेर आला, नाही का. पतीच त्या यमदूतांशी वार्तालाप करू लागला आणि सांगितलं, हे बघा, जन्म जन्मांतरापासून या जन्ममरणाच्या संसारामध्ये मी अगदी त्रासून गेलेलो आहे, वैतागून गेलेलो आहे. 84 लक्ष योनी माझ्या भोगून झालेल्या आहेत आणि हा शेवटचाच माझा मनुष्य देह आहे. म्हणून काय करा तर मोठ्या अगदी माझ्या पुण्याईने मला सुंदर आणि उत्तम असणारी पत्नी मिळाली, भगवत भक्त असणारी पत्नी मिळाली, जी रात्रंदिवस भगवंताचं भजन करते आहे आणि तिच्याच पुण्याईच्या जोरावरती मी माझी मुक्तता करून घेत आहे, मला मोक्षाची प्राप्ती होणार आहे आणि तुम्ही मला घेऊन चला. तो व्यक्ती बोलू लागला आणि हे त्याच्या पत्नीने ऐकलं. आपल्या दादानेही सुद्धा हे ऐकलं की नाही म्हणून विचारू लागली, दादा मला अशा पद्धतीचं स्वप्न पडलेलं आहे, नाही का. स्वप्न म्हणजे एक जागृती अवस्थेतलं हे स्वप्न आहे. तर तुला काय वाटलं, तुला काही दिसलं का? त्याने सांगितलं, ताई मला सुद्धा असं दिसलं की यमदूत आपल्या दाजीला घेऊन जात आहेत आणि त्यावेळी ते यमदूत एकमेकांना म्हणू लागले की यांना आपण आता घेऊन जाऊ शकत नाही, यांना जगावंच लागणार आहे, कारण भगवंताच्या भक्ताच्या मांडीवरती यांचं काय आहे तर मस्तक आहे, नाही का. आणि आपले तुझे पती म्हणू लागलेले आहेत त्यांना की मला आता इथे राहायचं नाही, मला देवाच्याच घरी जायचं आहे, मला मोक्षाची प्राप्ती झालेली आहे आणि ही जी प्राप्ती झालेली आहे मोक्षाची ती माझ्या पत्नीमुळे झालेली आहे. पत्नी भगवत भक्त असल्यामुळे, नाही का, मला आणखी किती जन्म घ्यावे लागले असते माहित नाही, पण तिच्या पुण्याईने मला देवाच्या दारात जाता येणार आहे, म्हणून मला आता तुम्ही थांबू नका, मला घेऊन जा, अशी विनंती तुझे पती यांना करत आहेत. तिने सांगितलं, मला सुद्धा असंच दृष्टांत दिलेला आहे, मला सुद्धा असंच स्वप्नामध्ये आलेलं आहे, तर आता काय करायचं? त्या भावाने विचारलं, ताई तू सांग काय करायचं? तेव्हा तिने सांगितलं, हे जर देवाच्या दारात जात असतील, यांना मोक्षाची प्राप्ती होत असेल तर दादा यांना थांबू नकोस, यांना जाऊ दे, नाही का. ते भगवत धामाला जाणार आहेत ना, मग यामध्ये मला आनंदच आहे, नाही का. इथे जगून जगून एक दिवस मरायचंच आहे प्रत्येकाला, पण ते जर मोक्षाची प्राप्ती करून घेणारं जर मरण असलं तर हे जीवन मंगलमय झाल्याशिवाय राहणार नाही. आणि माझ्या पतीचं जीवन मंगलमय झालेलं आहे, त्यामुळे यांना आता तू थांबू नकोस, मी एकटी राहील, भगवंताच्या साधनेमध्ये रात्रंदिवस तल्लीन होऊन त्या देवाचं भजन करेल आणि मी सुद्धा एक दिवस मोक्षाची प्राप्ती करून घेईल आणि माझ्या पतीलाही नाही का भगवत धाम प्राप्त होत आहे, याचा मला आनंदच आहे. मला सांगायचंय काय लक्षात घ्या, जो भगवंताचं नामस्मरण करतो नाही का, त्याच्या आजूबाजूचे जे साधक आहेत किंवा कुणीही त्याच्याकडे जर आलं तर त्याची जी मनातली चिंता, त्याच्यावरचं जे संकट आहे आलेलं, ती टाळण्याची पात्रता भगवंताच्या नामस्मरणामध्ये आहे, म्हणजेच भगवत भक्तामध्ये आहे. म्हणून तुमच्याही आसपास जर कोणत्याही भगवंताचा भक्त असेल तर त्याचं म्हणणं निश्चितच ऐकलं पाहिजे. जर तुम्हाला काही तुमच्या जीवनात अडचणी आल्या तर त्याला निश्चितच जाऊन सांगितल्या पाहिजेत. म्हणून प्रत्येक घरामध्ये एक का होईना भगवंताचा भक्त असायलाच हवा आणि दत्त भक्त असायलाच हवा, कारण त्याच्या कृपेने पूर्ण घर नाही का भगवंताचं कृपा पात्र होत असतं. म्हणजेच काय, एक भक्त घरामध्ये असला, एकाने भगवंताची भक्ती केली तर ती भक्ती देवापर्यंत जाऊन पोहोचते आणि त्याचा फायदा इतरांना सुद्धा होतो. म्हणून नक्कीच भगवंताची सेवा करा आणि भगवंताचा भक्त बनण्याचा प्रयत्न करा. रामकृष्ण हरी. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.